नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण थोडी वेगळी पण हेल्दी अशी डिश इथे घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे स्वीट पोटॅटोचे फ्रेंच फ्राईज. एकदम बाहेरच्या फ्रेंच फ्राईजसारखे हे दिसायला दिसतात. मुलांसाठी हे एकदम हेल्दी आहेत. मी माझ्या मुलासाठी आज ते बनवलेले आहेत. चला तर मग तुमच्यासाठी पण ही रेसिपी मी शेअर करते आहे. एकदम हेल्दी असे हे फ्रेंच फ्राईज मुलांना बिलकुल ओळखू येणार नाही की हे घरी बनवलेले आहेत. तर त्यासाठी काही छोट्या टिप्स आहेत, त्या फॉलो केल्या तर तुम्हाला पण असे फ्रेंच फ्राईज प्रिपेअर करायला बिलकुल अडचण येणार नाही. चला तर मग असे हेल्दी फ्रेंच फ्राईज कसे करायचे आपण बघूयात. सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे जे पर्पल सालीचं रताळं असतं ते आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि त्याचे सालं संपूर्ण आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचे या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि सालं संपूर्ण रिमूव्ह झाल्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. तर याच्या देठाचा जो भाग आहे तो मी इथे कट करून घेते आहे. आणि जे कटिंग स्लाइस जे आहेत रताळ्याच्या, तर त्या एकसारख्या येण्यासाठी काही इथे टिप्स मी तुम्हाला सांगते. आपल्याला किती लेंथचे फ्रेंच फ्राईज करायचे आहे त्या पद्धतीने सर्वप्रथम या पद्धतीने रताळं कट करून घ्यायचे आहे. त्याचे जे लेंथ आहे ती आपल्याला डिसाईड करून रताळं कट करायचं आहे. त्यानंतर स्क्वेअर शेप येण्यासाठी जो गोलाकार भाग आहे त्याला अगदी स्लाईट अशा कट द्यायच्या आहेत आपल्याला, बघा या पद्धतीने. त्यामुळे तुमचा एक बेस पण इथे तयार होईल आहे रताळ्याला, स्क्वेअर शेप येईल आहे. म्हणजे तुम्हाला कट करण्यासाठी रताळं जे गोल गोल फिरतं ते फिरणार नाही आणि तुम्ही छान पद्धतीने रताळं खाली ठेवून कट करू शकाल. बघा मी अगदी छोट्या छोट्या कट इथे करून घेतलेले आहेत स्क्वेअर शेप येण्यासाठी. बघा माझं रताळं अजिबात हालत नाही आहे खाली ठेवल्यावर. बघा कुठल्याही साईडने ठेवलं तरी आपण ते इझिली कट करू शकू. तर साधारण 1 सेंटीमीटर आपला फ्रेंच फ्राईज यायला पाहिजे. तर जास्त बारीक आपल्याला हे काप करायचे नाही आहेत, त्यामुळे जो स्टिफनेस आहे फ्रेंच फ्राईजचा तो आपला निघून जाईल. त्यामुळे आपण 1 सेंटीमीटर साधारण हे कट करतो आहोत. बघा इतकं जाडं, जितके बाहेरचे फ्रेंच फ्राईज असतात एक्झॅक्टली सेम आपल्याला कट करायचे आहेत या पद्धतीने. मी तुम्हाला दाखवते हे किती जाड दिसेल आहे. इतकेच जाड आपल्याला फ्रेंच फ्राईज करायचे आहेत. मस्त अगदी छान स्क्वेअर शेप आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळे फ्रेंच फ्राईज कट करून घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत जोपर्यंत आपली बाकी प्रिपरेशन होत नाही. बघा यामध्ये भरपूर स्टार्च असतं, त्यामुळे आपल्याला कॉर्नफ्लॉवर वगैरे यूज करण्याची इथे गरज भासत नाही. मी सर्वप्रथम इथे पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचा भरून मीठ आपल्याला घालायचं आहे आणि मीठ या पद्धतीने छान सेटल होऊ द्यायचं, तुम्ही बघू शकता. आणि याला एक छान उकळी येते पाण्याला मस्त. आता ही उकळी आल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत व्हिनेगर. व्हिनेगर घातल्यामुळे फ्रेंच फ्राईजला खूप छान पद्धतीने स्टिफनेस येतो. याला एक टेक्स्चर असतं फ्रेंच फ्राईजला, तर ते मेंटेन ठेवण्यासाठी आपण इथे 1 ते 1.5 चमचाभर व्हिनेगर घालणार आहोत. व्हिनेगर घातल्यानंतर यामध्ये आपण जे स्वीट पोटॅटोचे काप करून घेतलेले आहेत ते या पद्धतीने घालायचे आहेत. प्रत्येक वेळी फ्रेंच फ्राईज पाण्यात किंवा तेलामध्ये जाळीनेच घालायचे आहेत, जेणेकरून ते आपल्या अंगावर उडणार नाही. आणि अशा पद्धतीने फ्रेंच फ्राईज आपण उकळून घेणार आहोत. याला बघा एक व्हाईट असा कलर आहे, तर तो येल्लो कलर टर्न होईपर्यंत आपल्याला जर तुम्ही वेळेनुसार बघाल तर 2 ते 3 मिनटं आपल्याला हे फ्रेंच फ्राईज उकळून घ्यायचे आहेत आणि थोड्या थोड्या वेळाने या पद्धतीने ते हलवायचे सुद्धा आहेत, जेणेकरून संपूर्ण सगळ्या साईडने ते छान कुक होतील आहे. बघा इथे फ्रेंच फ्राईजचा जो कलर आहे तो व्हाईट आहे आणि इथे थोडा येलोइश असा कलर टर्न होईपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने उकळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त आपले फ्रेंच फ्राईज इथे ऑलमोस्ट रेडी आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही बॅच बॅचमध्ये हे फ्रेंच फ्राईज उकळून घेऊ शकता. बघा आपले इथे रेडी झाले आहेत. मी आता हे बाहेर काढून घेणार आहे. चला तर आपण इथे फ्रेंच फ्राईज एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत, हे जे उकळून झालेले आहेत. आता मी तुम्हाला याचा स्टिफनेस दाखवणार आहे. बघा हे या पद्धतीने स्टिफ राहतात. बघा मस्त व्हिनेगरमुळे हा कमाल होतो. चला तर आता आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं खूप कडक तापायला नको, एकदम मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला फ्रेंच फ्राईज तळायचे आहेत, जेणेकरून त्याला बबल येणार नाहीत. या पद्धतीने मी तुम्हाला एक फ्रेंच फ्राईज करून दाखवते. बघा तेलामध्ये घातल्याबरोबर हा फ्रेंच फ्राईज व्हाईट होतो, याला बबल येत नाही. तर अशाच इतक्याच गरम तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत छान. तर आपण बाकीचेसुद्धा फ्रेंच फ्राईज या तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर तेलामध्ये सुद्धा हे घालताना आपल्याला इथे जाळीने तेलामध्ये हे घालायचे आहेत फ्रेंच फ्राईज, जेणेकरून तेल उडणार नाहीत. ही काळजी प्रत्येक वेळी घ्यायची, कुठलीही डिश करत असताना, कुकिंग करत असताना तुम्ही ही काळजी घ्यायची आहे. आता हे फ्रेंच फ्राईज तेलामध्ये घातल्यावरती याला 2 मिनटं हात लावायचा नाही, म्हणजे हे असे अरत परत नाही करायचे आहेत. याला थोडं सेटल होऊ द्यायचं आहे आणि मग तुम्ही याला परत परत करून तळून घेऊ शकता. तर हे संपूर्ण फ्रेंच फ्राईज एकसारखे तळल्या गेले पाहिजे याची काळजी नेहमी घ्यायची आहे. बघा, तेलामध्ये घातल्यावर याला लगेचच हात लावायचा नाही, थोडं सेटल होऊ द्यायचं आणि मग परत एकदा हे परत परत करून तळून घ्यायचे आहेत. आता एक एक बॅच मी तळून घेते आहे. तर मी इथे दुसरी बॅच घातलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते की पहिली बॅच किती तळलेली आहे मी इथे. तर या पद्धतीने मी इथे पहिली बॅच तळून घेतली आहे. बघा, छान असे हे विनेगरचं कोटसुद्धा याला दिसतंय, तुम्ही बघू शकता. आणि इथे दुसरी बॅचसुद्धा आपली तळून रेडी आहे, मी ती पण काढून घेते आहे. टिश्यू पेपरवरती हे तळल्यावरती काढून घ्यायचे आहे, जेणेकरून यामध्ये जे थोडंफार जे ऑइल असतं ते निघून जाईल आहे. आणि एकदा ऑइल पूर्णपणे निघून गेलं की या पद्धतीने टिश्यू पेपर काढून घ्यायचे आहेत. आणि हे गरम असतानाच यावरती तुम्हाला मसाले घालायचे आहेत, तुम्हाला जेही मसाले आवडतात. आता तुम्ही हे उपवासासाठी वापरत असाल तर तुम्ही तिखट मीठ घालून हे खाऊ शकता, किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी जर बनवत असाल तर इथे मी चाट मसाला यूज करते आहे. जसं मी सांगितलं तुम्हाला की मी माझ्या मुलासाठी हे बनवलं तर मी इथे चाट मसाला घालते आहे आणि थोडं मी यामध्ये घातलेलं आहे काळं मीठ. काळं मीठ मी इथे घालते आहे. चाट मसाल्यामध्ये माझ्या थोडं मीठ आहे त्यामुळे मी इथे कमी मीठ घालते आहे. बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही हे तुमच्या मुलांना जर तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडं इथे तिखट घालू शकता. बघा या पद्धतीने कोट करायचे आपल्याला, गरम गरमच मसाले हे छान कोट होतात फ्रेंच फ्राईजला. तुम्ही थंड झाल्यावर जर मसाले यामध्ये घालाल तर ते छान प्रकारे कोट होणार नाहीत. या पद्धतीने मी मसाले कोट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी थोडंसं तिखट घालणार आहे. मस्त आपले फ्रेंच फ्राईज एकदम सुपर स्टीफ आणि खायला एकदम टेस्टी झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते. यावर मी थोडं तिखट घालते अशा पद्धतीने.
आणि त्यानंतर यामध्ये तुम्ही घालू शकता थोडं कोथिंबीर गार्निशिंगसाठी. हे तुम्ही स्टार्टर म्हणूनसुद्धा एखाद्या वेळी घरच्यांना देऊ शकता. खूप छान असे हे हेल्दी फ्रेंच फ्राईज तयार होतात. आणि तुमच्याकडे जर पेरी पेरी मसाला असेल तर तुम्ही तोही इथे घालू शकता. बघा, एकदम मस्त दिसत आहेत आपले फ्रेंच फ्राईज आणि बाहेरच्या फ्रेंच फ्राईजसारखेच हे होतात, तितकेच दिसायला सेम हे दिसतात. बघा, मी तुम्हाला एक फ्रेंच फ्राईज तोडून दाखवते. बघा, याला छान असं एक स्टिफनेस आहे आणि इतके चविष्ट हे लागतात खायला. याचा स्वीट पोटॅटोचा जो स्वीटनेस आहे हा खूपच छान लागतो या चटपटीत मसाल्यांसोबत. तर तुम्ही हे फ्रेंच फ्राईज नक्की करून बघा. तुमच्या मुलांना तुम्ही टिफिनलासुद्धा हे देऊ शकता. तर तुम्ही हे कधी करून बघताय मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका डेलिशियस रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.